Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यात खाजगी शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या 14 जुलै रोजी झालेल्या निवडणुकीत चंद्रकांत पवार यांच्या विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला असून 13च्या 13 जागा जिंकून विरोधकांना धूळ चारीत सर्वच्या सर्व जागा जिंकून एक हाती सत्ता राखली. 14 जुलै रोजी सन 2024 आणि 29 या कालावधीसाठी झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत सर्वपक्षीय विकास पॅनलने 13 विरुद्ध 0 अशा फरकाने दणदणीत विजय मिळवून नारायण खैरे यांच्या गटाला जोरदार धक्का देत परंडा तालुका खाजगी शाळा कर्मचारी आणि शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्थेवर सत्ता मिळवण्यात यश मिळवले आहे. पॅनल प्रमुख चंद्रकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली विकास पॅनलने 13 उमेदवारासह संचालक मंडळाची निवडणूक लढवली. सकाळी 8 ते 4 या वेळेत परंडा शहरातील जिल्हा परिषद प्रशाला येथे मतदान झाले. यावेळी 99% मतदान झाले. त्याच ठिकाणी मतमोजणी झाली. मतमोजणीत विकास पॅनलने सुरुवातीपासूनच घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवत 13 जागेवरती विजय मिळवला. विजयी उमेदवारांना प्रत्येकी सुमारे 140 ते 150 मतं मिळाली, तर पराभूत उमेदवारांना प्रत्येकी सुमारे 75 ते 85 एवढीच मते मिळाली. विकास पॅनलने विजय मिळवून पुन्हा एकदा खाजगी शाळा पतसंस्थेवर आपलाच वरचष्मा असल्याचे निवडणुकीत दाखवून दिले. 13च्या 13 जागा जिंकल्यानंतर मात्र शिक्षकांनी एकच जल्लोष करत गुलालाची उधळण करीत हलगीच्या तालावर आनंद उत्सव साजरा केला. यावेळी अनंत सूर्यवंशी, हनुमंत यादव, किरण गरड, बाबूराव काळे, शरद झोंबाळे, तुकाराम देशमाने, गणेश पवार, भारत थिटे, दादासाहेब सुरवसे, सचिन पौळ, भालचंद्र भोसले, उत्तरेश्वर सूर्यवंशी गांधले यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक अनिकेत शिंदे यांनी काम पाहिले. निवडणूक कामामध्ये त्यांना रवींद्र गायकवाड, PP संदने, केंद्राध्यक्ष दत्तात्रय पवार, पांडुरंग लांडे, सोमनाथ भागडे, नितीन शिंदे, शिवराज इतापे, प्रशांत गरड यांनी मदत केली. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विकास पॅनलच्या उमेदवारांना पडलेली मते: गुंजाळ सुरेश बिभीषण 138, घाडगे रणजित काकासाहेब 149, ठाकूर सुबोधसिंह मानसिंग 142, तनपुरे चंद्रकांत लक्ष्मण 135, पटेल शफील जान मोहम्मद 141, लांडे अमोल अंगद 140, शेळके कमलाकर धोंडीबा 130, सूर्यवंशी आप्पा सुब्राव 135, शेळके चंद्रभागा किसन 150, हिंगे मनीषा गोपीनाथ 149, पोफळे रामभाऊ महादेव 151, शिंदे बिभीषण वासुदेव 146, वाघमारे किशोर वामनराव 148. परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांना पडलेली मते: अनभुले संदीप नारायण 82, केमदारने काकासाहेब वसुदेव 79, खैरे विलास ज्ञानदेव 76, खैरे शिवाजी अजिनाथ 74, घोगरे मारुती उद्धवराव 84, पाटील उमेश अशोक 78, लांडे उद्धव बाबूराव 80, दिवाने ज्योती महादेव 76, शिंदे शीतल बंकट 74, पाबळे नितीन नामदेव 75, मासाळ गोकुळदास लिंबराज 82, ओहाळ दीपक अण्णासाहेब.
परंडा तालुका खाजगी शिक्षक पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व सभासद बांधवांनी माझ्यावर खूप विश्वास टाकला. गेल्या पंचवार्षिकलाही भरघोस मतांनी मला सभासदांनी निवडून दिलं आणि ते प्रामाणिकपणे मी व माझ्या संचालक मंडळांनी काम केलं. संस्थेचा गेल्या 5 वर्षाखालचा व्याजाचा दर हा 16 होता. आम्ही संचालक मंडळाने तो 16वरून 10 टक्क्यावर आणला. कर्जाची मर्यादा 3 लाखावरून आम्ही 8 लाख केली आणि कोणत्याही सभासदांनी सभासद भत्ता घेतला नाही, मीटिंग भत्ता घेतलेला नाही. आणि याही वेळेस सर्व सभासद बांधवांनी माझ्यावर व माझ्या सर्व संचालक मंडळ उमेदवारावर अतिशय प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने आणि निष्ठेने मतदान केलं आणि आम्हा सर्व प्रचार प्रमुखाचा सूर्यवंशी सर असतील, गाडगे सर असतील व सर्व उमेदवार असतील, या सर्वांनी मला सहकार्य केलं आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असंच म्हणायला काय हरकत नाही, कारण विरोधी पॅनलच्या लोकांनी काल रात्रीपर्यंत पैशाचाही वापर केला आणि मतं फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व सभासद बांधवांनी माझ्यावर व माझ्या सर्व संचालक मंडळावर पूर्ण विश्वास दिला आणि समोरच्या पॅनलचा 13-0 असा दणदणीत पराभव केला. त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व सभासद बांधवांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
परंडा तालुका खाजगी पतसंस्था मर्यादित परंडा या पतसंस्थेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक झाली. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली आणि प्रत्येक सभासदांनी विकासाचा मुद्दा समजून घेतला आणि 13 विरुद्ध 0 अशा पद्धतीचं घवघवीत यश आम्हाला मिळालं. ही पतसंस्था जिल्ह्यामध्ये आदर्श पतसंस्था होईल, एक नंबरची पतसंस्था करू अशा पद्धतीनं आम्ही आता 5 वर्षामध्ये प्रयत्न करणार आहोत. या पतसंस्थेबद्दल सर्व सभासदांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता सर्वांनी आम्हाला घवघवीत असं यश दिलं. आम्ही त्यांचा विश्वास सार्थ ठरू आणि पुन्हा सर्व सर्व पुढील 5 वर्षानंतर एक आदर्श पतसंस्था घेऊनच सभासदांच्या पुढे जाऊ.
खाजगी शाळा पतसंस्था विकास पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आज आपण 13-0 असा दणदणीत विजय मिळवलेला आहे. आमच्या सर्व ज्या काही संचालक मंडळाचे जे आम्ही तयार केलेलं जे विजन होतं ते ह्याच्या सभासदांच्या समोर मांडलं आणि त्यांनी आमच्या या ठिकाणी प्रचाराला प्रतिसाद दिला. त्यांच्या ओरिजिनल ज्या समस्या आहेत की जसं की 16.5 टक्क्यावरनं 10 टक्क्यावरती व्याजदर आणला, तसेच कर्जमर्यादा आम्ही 7 लाखावर घेतली आणि भविष्यात आम्ही या सर्व संचालक मंडळाच्या सहकार्यानं आम्ही परत ती 10 लाखावरती कर्जमर्यादा नेण्याचा आम्ही मानस करतोय. आणि सर्वांचं मी एकदा आणखीन आभार मानतो की सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं आणि त्यांना.
80 संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.